मिर्जेत जनसुराज्य पक्षाचे नेते समीदादा कदम यांच्या प्रयत्नाने तीस ते पस्तीस वर्षाच्या रस्त्याचा प्रश्न मार्गी मिरजेतील एस टी वर्कशॉप समोरील तीस ते पस्तीस वर्षापासून प्रलंबित असलेल्या रस्त्याचा प्रश्न जनसुराज्य पक्षाचे नेते समीदा कदम यांच्या पाठपुराव्याने मार्गी लागला असून सदरच्या रस्त्याच्या कामाला आजपासून सुरुवात करण्यात आली याबाबत भाजप नेते मोहन वनखंडे व समीदादा कदम यांनी या रस्त्याच्या कामाची पाहणी केली मिरज सांगली रस्ता सिनर्जी सा सा ते सिनर्जी हॉस्पिटल ते एस टी वर्कशॉप कारंजा चौक इदगाहमाळ माळ पर्यंतचा सव्वा किलोमीटर लांबीचा हॉटमिक्स डांबरीकरण रस्त्यासाठी तब्बल अडीच कोटींचा निधी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बजेटमधून मंजूर केलाय सदरच्या रस्त्याच्या कामासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते समितादा कदम आणि अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी उपमुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला होता आज प्रत्यक्ष या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली गेली तीस ते पस्तीस वर्षाच्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले यावेळी समितदादा दादा कदम व मोहन वनखंडे यांचा नागरी सत्कार करून आभार मानले तर जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे आणि प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी विशेष प्रयत्न करून मिरजेतील नागरिकांना खड्डेमय रस्त्यातून मुक्त केल्याबद्दल भाजप नेते मोहन वनखंडे यांनी त्यांचे आभार मानले महादेव पंकज दिगंबर महादेव जाधव सागर वनखंडे श्रीकांत एडके अमित शिंदे योगेश दरवंदर एस टी डेपो वर्कशॉप प्रशासन गजानन हाऊसिंग सोसायटीमधील नागरिक नागरिक लालनगर व या भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते सोसायटी संचालक आमच्या सोसायटीमधून मिरजमध्ये जाण्यासाठी आतापर्यंत फार कसरत करावी लागायची रस्त्याची सोय नव्हती अल्फान्सो वगैरे इतर स्कूलला जाण्यासाठी मुलांना जाण्या येण्यासाठी फार अडचण होत होती तसेच इमर्जन्सीच्या वेळी हॉस्पिटलला वगैरे नेणे आणण्यासुद्धा फार अवघड झालं होतं तथापि आज हा रस्ता आता मगाशी वानखंडे सरांनी सांगितल्याप्रमाणे समीदार कदमच्या माध्यमातून आज हा रस्ता पूर्ण होतो आहे आणि हा रस्त्याचं फार सोयीस्कर झाले आहे इथल्या नागरिकांना तथापि इतर ते या ठिकाणी हॉस्पिटल आणि इतर कॉलनी गुलमर्ग कॉलनी मेघजीबाईवाडी इत, इत्यादी कॉलनीमध्ये सुद्धा मिरजमध्ये मेरे जाण्यासाठी फार सोयीस्कर झालेला आहे तर त्यामुळं आम्ही संस्थेच्या वतीनं स गजान सोसायटीच्या वतीनं आम्ही समजा कदम वानखंडे सर तसेच इतर कार्यकर्ते दिगंबर जाधव साहेब यांचा सगळ्यांचा सा आम्ही आभार मानतो एस टी वर्कशॉपचा सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक निसार अहमद इब्राहिम नलाफ आज इथं कदम साहेबांच्या माध्यमातून इथं जर अकराशे मीटर जर रस्ता झालेला आहे व आठ क्रमांक दोन आणि तीनच्या नगरसेवकांनी प्रयत्नाने केलेला आहे आणि नागरिकांची ना आमच्या एस टी वर्कशॉपमधल्या जवळपास पाच सहाशे कर्मचाऱ्यांची चांगलीच सोय त्यांनी केलेली आहे कारण का पावसाळ्यामध्ये ते चिखल होता यानं या जायला अपघात वगैरे वगैरे गाड्यांचं म्हणजे चिखलामध्ये घसरगुंड येऊन हे होत होते त्याची चांगली सोय केलेली आहे त्याबद्दल आज त्यांच्या वनखंडे साहेब आणि कदम साहेब यांचा आम्ही आभार व्यक्त करतो तिने चांगलं काम केलं आहे आणि त्यांना पुढील वाटचाल आमच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद शहरातील एक सर्वात महत्त्वाचा दुवा असणारा रस्ता म्हणू आपण की इथं असणारं एस टी वर्कशॉप सिनर्जी हॉस्पिटल सेवा सदन हॉस्पिटल आणि एस टी वर्कशॉपमधील सर्व कर्मचारी गजानन हाऊसिंग सोसायटी आणि इथं असणाऱ्या मोठ्या वसाहतीमध्ये राहणारे नागरिक या सर्वांच्यासाठी आवश्यक असणारा रस्ता कदम, हा, हा रस्ता याचं काम सुरू झालेलं आहे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आमचे नेते विनयजी कोरे साहेब आणि समीरदादा कदम यांनी हा रस्त्याची मागणी केली आणि हा रस्ता बजेटमधून जवळजवळ अकराशे मीटर लांबीचा हा रस्ता दोन शहरा शहरामधल्या दोन भागांना जोडणारा दुवा म्हणून आपण खूप वर्षाची प्रलंबित मागणी होती की येणारे एम आय डी सीतून येणारे जे लोक आहेत गोदरेज फॅक्टरीपासून त्यांना एम जावा मिशन चौकात जावं लागायचं मिशनमधून सांगली किंवा मिरजमध्ये जावं लागायचं अशा लोकांच्या आता सोय एम आर डी सी ज्या असतील एस टी वर्कशॉप असतील गजन हाऊसिंग सोसायटी किंवा येणाऱ्या हॉस्पिटलमध्ये येणारे जे लोक आहेत सेवा सदन आणि इथं असणार सिनर्जी हॉस्पिटल हे जे मोठी हॉस्पिटल झाले आहेत या लोकांना येणाऱ्यासाठी किंवा अँब्युलन्ससाठी खूप मोठी सुविधा झाली आहे आणि हे मंजूर करून देण्यासाठी आमचे नेते मान्य समीर दादानी खूप मोठं योगदान दिलं आहे खरं मला आश्चर्य वाटतं आहे की दादानी हे खास बाब म्हणून देवेंद्रजीकडे जाऊन बजेट बुकमध्ये हे काम मंजूर करून घेतलं बाय नेम त्यासाठी विशेषतः समीर मी मनापासून आभार मानतो या सर्व लोकांच्या वतीनं की हे बायनेम मंजूर करून प्रभाग क्रमांक दोन आणि तीन या दोन्ही नगरसेवकांची मागणी होती दादा दोन नंबर आणि तीन नंबरचा हा मधला असणारा दुवा आहे इकडे गेला तर दोन नंबर इकडे गेला तर तीन नंबर आणि हा लोकांचा दुवा हा साधण्याचं सा काम समीर दादांच्या माध्यमातून हा रस्ता बजेटमध्ये आला आहे त्याचं काम सुरू झालंय सुरू झालं म्हणता म्हणता आपण ह्या पंधरा दिवसाचे काम संपेल आणि ह्या इथं असणाऱ्या हॉस्पिटलची एस टी वर्कशॉप कर्मचाऱ्यांची इथल्या अधिकाऱ्यांची आणि इथल्या नागरिकांची खूप मोठी सोय झाली आहे त्यामुळे मी म्हणेन की धन्यवाद जसं देवेंद्रजी तसं धन्यवाद विनय कोरे साहेब आणि धन्यवाद दादा